नमस्कार मंडळी, शिव ट्रेकर्समध्ये पुन्हा एकदा एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत खेड तालुक्यातील खरपुड या गावामध्ये. आदिवासी पट्ट्यातील असणारा आहे प्रसिद्ध खरपुड गाव. याच गावातून भीमाशंकरला एक ट्रेक चालू होतो. तर खरपूड गावामध्ये एक मराठ जिल्हा परिषदची शाळा आहे आणि त्याच्या बाजूला असणारी होण्या कोळी औषधी वनस्पती जंगल आहे त्या भागामध्ये, तिथून तो ट्रेक चालू होतो.
संवर्धन.
त्याच गावामध्ये आज आपण रानभाज्यांचा सुद्धा व्हिडिओ करणार आहे, पण आज एक वेगळा व्हिडिओ करणार आहे. छोटेसे बा बारीक बारीक मासे असतात ते वड्यांमध्ये आपल्याला इथे पकडताना मी पाहिलं आत्ता, आणि त्याच माशांवर आपण एक छोटासा व्हिडिओ करणार आहे. आता हे आहेत आपले मित्र खरपूड गावचे स्वप्नील मस्से. आणि तू ह्या भागामध्ये बहुतेक अभ्यास वर्ग पण चालवतो नाही का?
हो.
आणि काय तुझी ॲक्टिव्हिटीज ह्या भागामध्ये?
नमस्कार, <laughs> मी स्वप्नील मसे, खरपूड गावाचा एक रहिवासी असून गावामध्ये मी अभ्यास वर्ग चालवतो.
हां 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 हां
तसेच माझी शेती वगैरे मी करत असतो.
आणि पुढे काय प्लॅन आहे का तुझ्या आता काही पर्यटनामध्ये काही?
हो, तसंच मला पर्यटनामध्ये जास्त र रहस्य आहे.
हां हां
त्यामुळे भविष्यामध्ये मी फ्युचरमध्ये मला
या ठिकाणी कॅम्पिनिंग वगैरे, हां हां म्हणजे लोकांसाठी पर्यटनासाठी काही संधी निर्माण करायच्यात.
कॅम्पेनिंगसाठी मग
ओके ओके ठीक आहे.
येस येस मला पर्यटनासाठी पण इथे काम करायचं आहे.
तर आता आपण कोणाकडे आलोय आणि आपल्याबरोबर कोण कोण आहे त्यांची ओळख करून द्या.
माझ्यासोबत आमच्याच गावचे सहकारी आहेत, नानद आमचे कृष्ण मधले म्हणून भाऊ होते, बाळूमधले ग्रामपंचायत सदस्य होते माझे.
हां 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 बरं ठीक आहे, बरं ठीक. आता आपल्या आपण जे मासे पकडायला आलोय त्या माशांबद्दल काय नेमकी माहिती, मला काय माहिती नाही आहे. तर मासे हे काय प्रकार आहे आणि आपण कसे पकडणार आहेत?
हे आमच्या इकडे हे पहिल्यापासूनच <clears throat> वडील वडीलधाऱ्यापासूनच हे असे मासे पकडले जातात. म्हणजे हे असं जुऱ्या ओढ्यांवरती माशांवरती, न नदीवर नाही.
हां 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 म्हणजे हे ओढ्यांवरच मिळतात फक्त, नदींवर नाही भेटत. हां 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 हे मास ह्या जे छोटे मासे आहेत यांना नाव काय आहे?
जिथं पाणी कमी असेल त्या ठिकाणी आम्ही हे मासे पकडतो.
मुऱ्याचे मासे,
ते नाग मुऱ्याचे मासे आणि नागतुटी.
थांबा एक, हां कोण सांगणार? एक तुम्ही सांगणार?
हा हा मुऱ्याचे मासे आणि नागतुटी.
मुऱ्याचे
हा
नागतोटी आणि अजून एक काहीतरी नाव आहे स्वप्नील. हां हां हां
कॅंग मासे, कॅंग मासे,
कॅंग कॅंग
कँग.
कॅंग
परत ते
हे अजून ते काळे मासे बघ आपल्याकडे असते ते
हां हां याची
मुळे मुळे मुळे
मळे मासे, मळ्याचे मासे, हा मळ्याचे मासे.
मळी, हां मळी, मळीचे मासे, मळ्याचे मासे.
हे मासे आहेत ना ते खायला आणि तब्येतीसाठी एकदम उत्कृ उत्कृष्ट दर्जाचे.
नेमके काय फायदे आहेत आपल्या शरीराला याचे?
त्याच्यापासून आपल्याला एनर्जी एनर्जी नाही जी जंगलात राहतो ना आपण, जरी पावसात मी आज उभं आहे पावसामध्ये येते तरी काही प्रॉब्लेम नाही का मला थंडी लागन, कुठला आजार होईल.
हां हां हम्म हम्म हां हां बर
या माशांचा हा फायदा आहे. याच्यामुळं कमरेचा आजार किंवा असे हृदयाचे काय असे विकार आहेत ना याच्यापासून पूर्ण क्लिअर होते.
हम्म हां हां बरं, ह्या माशांची साईज किती असते काय?
या माशांची साईज थोडी छोटी छोटी असते,
आणि नंतर मग मोठी होती का काय, का एवढीच असते?
मोठी नाही होती जास्त, ही जाती थोडी.
नाही नाही जात हे एवढं हाच प्रकार आहे,
हाच प्रकार आहे
हां,
हाच प्रकार आहे. याच्या पलीकडे काही मोठी
याच्या प्रकार नाही.
ती का पावशेर अर्धा किलो, दोनशे ग्राम, शंभर ग्राम नाही होत.
बरं बरं बरं. तर मग ही पकडायची पद्धत कशी आहे, काय टेक्निक आहे नेमकी, याला पद्धत काय म्हणतात?
त्याच्याकडं त्याच्याकडे आमच्याकडे एक भोताड असतं, जे काड्यांपासून बनवतात.
मला तर आपण प्रत्यक्षात जाऊन बघावा.
हा पाहू पा पाय पाहिले तरी हरकत नाही,
प्रत्यक्ष
चालन, चला.
तुम्हाला दाखवतो.
हो स्वप्न, तू पण ये ना. तर नेमके काय प्रकार आहे मासे पकडायची टेक्निक काय आहे, तर आपण हे बघून घेऊया. ते म्हणतात की खरं अं, हे आरोग्यासाठी खूप चांगले आहेत. हम्म, चालेल ना. हा.
या अशा पद्धतीनं मासे पकडले जातात आमच्या इकडे.
बरं.
पाणी कमी कर ना, पाणी काढून
हा.
हे याच्यामध्ये
पाणी काढून घे.
हम्म.
चालेल.
बर, हा, आता हातामध्ये बर, हाता हातामध्ये मला पुढं आणून दाखवा आता.
हा
इकडे या साईडला या आता, ते मासे घेऊन इकडून या, या- या साईडला.
तिकडे जा, तिकडे जा.
हात सपाट कर, सपाट. हा, या असे मासे
आत्तापासून पडलं तर पडू द्या.
हीच पद्धत आहे सगळीकडे.
हो, याच्यापेक्षा अजून एक पद्धत आहे, ते याचं बनवतात, हे लाकडाचं बनवतात, काड्यांपासून बनवतात आणि त्या
हा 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 हा.
बांबू
बांबूपासून बनवतात ते, त्याला भुसाड म्हणतात आमच्या इथे.
ते अशी जाळीत आहेत, पण ते इथं लावायचं.
हा, ते असे असेच प्रकारे बनवायचे, पण ते इथे खाली हे जे लावली ना त्याच्या जागेवर ते असणार, त्याच्यातून वरती जाऊ शकत नाही मच्छी.
हा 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 मग असं अं, निंबूळचं असतं खाली बारीक.
हा, याचं गोल गोल असतं,
निमुळतं असतं.
हा हा बरोबर.
साईड असते बरोबर.
मासे राहतात ते बहुतेक याचं नारळाच्या याच्यापासून म्हणतात ना?
हा, नारळाचे नाही, बांबूपासून
बरोबर, बांबूपासून पण म्हणतात.
बांबू बांबू बांबू.
हा, बांबूच्या याच्यापासून, बरोबर.
बांबू किंवा उरी असे वगैरे असते.
पाणी निघून जातं,
हम्म, हम्म. म्हणजे दिवसाला किती पकडता तुम्ही काय?
हे रात्रभर लावून ठेवलं ना तर सकाळी कसे दोन तीन किलो आरामशीर भेटतात.
हा,
हा
मी रात्रभर लावलं सकाळपर्यंत दोन तीन किलो.
नाही नाही, जास्त जास्त भेटतात.
हा, आणि जर कधी जर पाऊस जर आला ना, गढूळ पाणी जर आलं तर मग
हा,
हा, जास्त प्रमाणात.
एक पंधरा वीस मिनिटं, एक तासाभरात एक पाच किलो सात किलो आठ किलो बी भेटले.
एवढे?
हो,
हो.
बापरे, चांगलंच आहे मग. पण पाण्याचा लोटमुळे हे वाहून जात नाही ना? हे काही साठा तुमचं बनवलेला हा सांगाडा,
नाही नाही, हे बांधलेलं हे असं
सगळं ते जॉईन केले बांधले.
हे सगळं बांधलेलं आहे का?
ते लाकडे बिकडे लावून
हा.
जसे पाणी आहे ना त्यानुसार हे आपण तेवढ्या
हम्म, हम्म.
छोटे छोटे मासे कॅप्चर करावं लागेल.
हा हा. या अशा पद्धतीने आता यांनी हे तयार केलेलं आहे हा सापळा, आणि हे असं कापड लावलेलं आहे बहुतेक, याला नेट पण म्हणतात, नेट म्हणतात.
नेट
आणि हे पाणी ते नेटमध्ये पडतं आणि त्या जाळीतून बाहेर पडतं आणि फक्त त्याच्यामध्ये मासे शिल्लक राहतात, बरोबर?
बरोबर.
हम्म. आता हे संध्याकाळपर्यंत पकडायचे नाही का?
हो,
ठीक आहे.
हे बघ, इथं पकडलं
हम्म.
अरे वा, भरपूर पकडलेले आहेत.
हम्म.
हो
हा, हे सकाळपासून झालेत ना एवढे?
नाही नाही लय हे
हो नाही, आत्ता आत्ता
आत्ता
आत्ता
एक दहा मिनिटं
एक तासामध्ये
दहा
दहा पंधरा.
दहा पंधरा
पंधरा मिनिटात
दहा पंधरा मिनिटात एवढे झालेत.
हो
एवढे झाले.
म्हणजे जवळजवळ हे पाऊण किलो असेल.
हो
पाऊण किलोच्या म्हणजे अर्धा तासामध्ये पाऊण किलो मासे पकडलेले आहेत. चालेल, आता बघूया याची रेसिपी कशी होती. तुम्ही रेसिपी कशी बनवता, तुमचे काय वेगवेगळे टेक्निक आहे भाजी बनवायचं नाही का? आणि कशाबरोबर खायची काय?
ती भाकरी, चपाती, भाजी,
भाकरी
फक्त भाकरी चपाती.
भात.
भाकरी भाकरी आणि भात
काय सुकी बनवता का पातळ करा?
सुकी बनवायची, पातळ पण बनवतो
पातळ पण बनवता येत.
काय नाही ते आपलं फिश करी कशी करतो त्या हा त्या
आपल्या आपल्या पद्धतीने.
फिश करी, हां हां, बरं बरं
टाईपमध्ये पण होतं.
आपण कुठल्या पद्धतीने बनवू शकतो.
बरं. चालेल.
तव्यावर पण आपण बनवू शकतो.
तव्यावर तवा फ्राय वगैरे त्या म्हणजे कडक जरा त्या टाईपमध्ये, म्हणजे भरपूर प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
तवे फ्राय वगैरे फ्राय. हो, कडक कडक. हो, बरोबर.
भरपूर भरपूर.
चालेल, भारी वाटलं बरं का हे जरा वेगळं नवीन काहीतरी बघून. आता आपण संध्याकाळी हे माशांचा आस्वाद घेऊया जेवणामध्ये, कसे लागतात ते पण बघूया, की वेगळं काहीतरी भेटलं पाहायला.
हो हो.
चला.
होय, ये बाबा तिथलं
आणि घेऊन घेतले होते, काहीच नाही, थोडेसे भेटले होते ते त्यांना देऊन टाकले.
नाही नाही, गाडी हा.
थोडेसे भेटले होते यांना देऊन टाकलं म्हणलं.
बरं दिलं मला.
हा, त्यामुळे त्यांना बनवायचे ना रानभाजी.
हा काय ते काय मी मी काय नाही हे वरती.
हा,
अरे काका इकडे मासे रे काय मास आहे का मग? बघ मासे. नाही नाही नाही
हम्म, आहेत बारीक बारीक आहे.
छोटे छोटे मासे.
चालू आहे का? आहेत बारीक बारीक आहेत ना?
बारीक बारीक
हा, काय नाव तुमचं?
नाव सांग बाई, नाव सांगतो.
बाबूबाई देवजी फुबर, बाबूबाई देवजी फुबर,
हा, भागुबाई
देवजी फुबर.
देवजी ठीक आहे.
देवजी ठुबल. बरोबर. चल,
लावताना काढते डबा हातामध्ये घे.
बोल बोललं तरी चालते ना.
अरे हा, करा जॉईन करा. वरतून घे, वरतून घे. सीझनच चालू झालं पण सीझनच चालू झाला.
इथून पुढे सीझन चालू झाला का ह्या माशांचा?
हा, महिनाभर सीझनच कंटिन्यू महिना.
ह्या माशांचा याच्या अगोदर नव्हते का?
हो, ह्या म्हणजे हो नाही जायचं. आता काय होतं म्हणजे पावसामध्ये अं, पावसामुळे पाणी मासे पहिले छोटे संपत आला.
म्हणजे आताच सीझन म्हणजे जवळजवळ पावसाळा संपत आलाय.
हा, त्यानंतर म्हणजे माशांचे मासेच ना पावसाळा संपत तसं पाणी पाणी कमी होईल ना, तर ते मोठे मोठे पाण्याकडे चालतात.
मग संपत आला का माझा सीझन चालू होतो का? हा हा,
म्हणजे नदीचा मोठा डोह किंवा धरण असतं ना, धरणाकडे त्याची ओढ खाली चालते त्यांची.
बर बरं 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 असं आहे का?
मग ते काय करतात, मोठ्या तलाव म्हणजे खाली तलाव आहे, पाझर तलाव खाली त्या तलावामध्ये जाऊन थांबतात.
हा हा.
कारण थोडं नदी आणि इकडे खासरच वरती
हम्म.
खात्र.
पात्र ते त्यांना माहीत असतं, ते त्यांचं जीवनच असतं, त्यांना माहीत असतं पाणी किती दिवस असतं, ते माशांना कळतंच.
बरोबर. किती दिवसाने काय त्यांना ते अंदाज येतो.
त्यामुळे त्या अंदाजानुसार ते खाली खाली मोठ्या नदीला किंवा धरणाला जाऊन मिळतात ते.
जसा पाऊस, हा तसा पाऊस कमी होईल तसं.
हो, आणि जेव्हा पाऊस पडतो जूनमध्ये तेव्हा ते चढतात.
बरोबर. असं आहे का? म्हणजे त्यावेळेस चढणीचे मासे, मग त्यावेळेस पण तुम्ही पकडता का ते चढणीचे मासे?
हां, चढणीचे मासे आहेत ते, मग ते पिल्लं सोडतात नाही का. हो, त्यावेळेस पण पकडतात. हो, त्यावेळेस पण.
आता हे उतरणीचे मासे म्हणता येईल, म्हणजे आपण याला उतरणीचे मासे म्हणता येईल आणि त्याला दोन तीन नाव आहेत ते उतरणीचे.
हो, हे उतरणीचे मासे. हो, चढणीचे मासे आणि उतर.
आता ते दोन तीन जी नाव आहेत ती मला परत एकदा सांगा.
माशांचे नाव का?
हा हा
एक आपण मुहरा मासा म्हणतो, टँग म्हणतात एकाला, आणि एक मळ्याचा मासा म्हणतात.
म्हणजे हे तीन प्रकारचे नाव आहेत एका माशाला.
तीन मासे. हो, मासे म्हणजे तीन जातीचे आहेत, तीन जातीचे मासे आहेत, वेगवेगळ्या जाती आहेत याच्यामध्ये, वेगवेगळे नाव जाती त्यांचे.
बर, तीन जातीचे म्हणजे वेगवेगळ्या जाती आहेत का त्या? म्हणजे मग नावं वेगवेगळी असं काय नाही? बरं बरं.
मुऱ्याचा एक मासा असतात, टँग म्हणतात.
पण ते दिसायला पण फरक असेल कमी.
हो, दिसतंय पण तो आपलं आपण.
आहे का मासे?
हा, या या या.
इकडे या म्हणू आता.
अरे वा,
त्या ठासरात उभं राहा म्हणू इकडे.
बारीक बारीक मासे, मोठा मासा नाही, हेच मासे, हेच पाहिजे. हा हा हा, पाणी घ्या मामा जरा. मग पाणी असेल खाली, पाणी असेल खाली.
इकडे इकडे.
तिकडे येऊ काय?
ऐकून या तुम्हाला.
हे मासे तुम्हाला दिसलं पाहिजे ना.
हा हम्म. अरे वा, भरपूर मासे भेटलेत.
हो, भरपूर भेटले.
बाबा तुमचं काय नाव?
माझं सिंधू लक्ष्मण शिंगाडे.
बर, आता तुम्ही काय साडी लावली का इथं?
हो, ही साडी लावली.
हा,
हा हा,
आता वरचा मासा खाली येतो ना.
करा गोळा. गोळा करताय का आता? गोळा करणार, काढा बरं.
हा, आता गोळा करायचे.
काढा बरं घरात.
किती पावशेर एक किलो निघन का?
हा हा एकच किलो निघतील.
एक नाही, पावशेर पावशेर पकडा.
एक
एक किलो मासे आहेत का ते?
नाही नाही, म्हणजे निघतील म्हणजे.
सकाळपासून किती सकाळपासून किती पकडले?
सकाळचं नको सांगू इथे.
हो, किलो पकडा.
दोन किलो. अरे बापरे,
वाहू दे.
हा, आता होतं.
पहिल्यांदाच खायला भेटते बरं का तुमची ही भाजी.
हा
मी आतापर्यंत हे हे मासे खाल्ले नाही आणि बघायला मला भेटले नाही मला हे.
हा हा
मस्त आहेत पण.
हे चवदार मासे असतात हे.
हा ना, ते बरं एकदा सकाळी लावून दिलं का काय त्याच्या काय बघायची गरज नाही, नाही का?
इतर मासे नाही नाही, बघायची नाही, म्हणजे असे अर्धा एक तासाने यायचं आणि मग काढायचे असे थोडे थोडे.
हा हा, आधी मध्ये मध्ये येत राहायचं.
हो हो, आधी मध्ये येत राहायचं.
अरे वा, भारी. मग संध्याकाळची भाजी होती, रोज मासे भेटतात म्हणजे.
संध्याकाळची भाजी होती. हा, आता कधी म्हणजे असं म्हणजे आता मासा आहे ना, अं, चढलेला मासा आता परत उतरतो, म्हणजे आता त्यांना माहित आहे ना आता पाणी म्हणजे कमी होणार आहे, त्याच्यासाठी उतरत आहे.
हा, परत उतरतोय. हा, पाणी कमी होणार, पाऊस कमी कमी होत चालला तर पाणचे मासे परत धरणाकडे वळायला लागलेत.
हो हो,
बरोबर. आता याला उतरणीचे मासे म्हणणार नाही का?
आता उतरणीचे मासे.
बरोबर.
पण आता मी तुम्हाला माशांचे प्रकार आहेत, आपण जे मासे पकडतो छोटे छोटे, त्याची माहिती सांगतो, ते कसे ओळखायचे काय ते पण सांगतो.
हा जो मासा दिसतोय ना, हा मुऱ्याचा मासा म्हणतो या माशाला.
हम्म. बर. हम्म.
हे पाहू शकता तुम्ही जवळून.
हम्म.
याचे एक नाही का पंख, छोटे छोटे पंख असतात त्याचे, स्पेशलिस्ट हे असतं, ओळखू शकता आपण त्याला.
हां हां. बरं बरं.
त्यानंतर आपण नाही का हे पहा, याला काय म्हणतात, केंग म्हणतात ना, केंग छोटं पाहू शकता तुम्ही, छोटे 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 असतात तुम्ही पूर्ण नाही का.
कँग. हे छोटे आहेत ते एकदम. हां, याच्यापेक्षा मोठी साईज नाही यांची काही,
हां नाही एवढी होऊ शकते
होऊ शकते थोडीशी, थोडी थोडी दिवसांनी होती.
थोडी नॉर्मल, एवढी नाही मोठी.
थोडे, या माशा एवढी साईज होती या माशाची.
एवढी साईज फक्त. बरं. आणि तिसरा कोणता आहे?
हा खापरी म्हणतात.
हा, सफेद खापरी आहे. खापरी. हा हा, याची साईज थोडीशी मोठी.
याला खापरी म्हणतात. याला खापरी काय म्हणतात?
हे खापरी आहे ना याची, ही साल आहे ना आपण, हा ती खापरी
ती साल आहे, साल आहे. हा हा, चपटा.
चपटा राहतो जरा.
चपटा राहतो, त्यामुळे जरा खापरी बोलतो.
बर. हा, त्याला सिल्वर पण हा ओळखायला लगेच ओळखतं.
मोठा
हो.
याला खापरी मासा म्हणतात. बर. चला आता बघूया, वाट वाट बघतो आता तुमच्या या रेसिपीची, बघूया खाऊन कसे लागतात. आणि तुमच्या या खरपूड गावचे जे मासे आहेत ते आज आम्हाला खायला भेटणार आहेत तर आपल्या स्वप्नीलमुळं. बघूया, तुमच्याकडे भारी वाटलं येऊन आणि परत तुमच्याकडे येणार येत राहणार आहे आम्ही सारखे सारखे. चला आता आजी तुमचं नाव माहिती नाही मला.
मी त्या दिवशी सांगितलं नाही का तुम्हाला, तुळसाबाई काळू भोगते.
हां बरं, आता यांच्या घरी आपण भाज्यांचे व्हिडिओ करणार आहे.
हा
तर आता पहिला व्हिडिओ घेतोय आपण करायला
हा
हा
मोऱ्याचा मासा
हा मुऱ्याचा मासा.
मुऱ्याचा मासा, ही कँग
can.
कँग. हा
कँग हा कँग
ते कॅन नाव कसं पडलं असंच?
छोटे छोटे असतात त्यामुळे ते कँग म्हणतात.
हा असं
हा, असं आहे काय?
आणि हा खापरी,
याला खापरी.
खापरी.
हा
चला आता हे धुवायचं.
खापरी नाही, हा पांढरा मासा आहे.
हा पांढरा म्हणजे
हम्म.
त्याला काय म्हणतात? उपळीचा मासा. हा उपळीचा मासा.
उपळीचा मासा म्हणतात त्याला.
उपळीचा पण मासा म्हणतात का?
हा उपळीचे पण
मी खापरी माशाला अजून एक नाव आहे,
हा उपळीचा
हा
उपळीचा एक मासा.
हाय ना खापरी त्याच्यात.
खापरी पण आहे.
ही बस, हा तो मुऱ्याचा.
हा मुऱ्याचा, ही
ही खापरी, ही खापरी, ही काय ही खापरी.
आजीला चांगलं माहिती आहे.
ही खापरी बा,
हा, अहो मी बी माझ्या शेजारची.
हे हे खापरी.
हा का? हा खापरी.
हा, ही खापरी.
हा
अरे वा. हे चार प्रकारचे मासे आहेत
खापरी म्हण.
हो
आणि एकच भाजी बनवणार आहे आपण त्याची.
चार प्रकार.
हो ते आहे.
हा, एकच भाजी बनवायची.
हा, आता हे साफ कसं करायचं काय?
आता साफ
साफ म्हणजे
फक्त पाण्यामधून काढून घ्यायचं.
करायचं, स्वच्छ करून घ्यायचं.
स्वच्छ करून घ्यायचं फक्त.
बरं.
दोन तीन वेळा त्याला स धुवून घ्यायचं त्याला, जेणेकरून ते शेवाळ असतं ना की ते निघून जा म्हणजे
हम्म. ते शेवाळ निघून गेला पाहिजे. हा
घाण गुण असते ती निघून.
घाण गुण असते ना खाली, माती वगैरे असते, ते पण स्वच्छच करावं लागतं.
हा हा.
तुला आवडत खायला?
आता माशी कमी सकाळीच किटली भरून आणली खाली बरोबर.
नुसतं शेवाळ काढायचं, बाकी काय ना. म्हणजे शेवाळ काढण्यासाठी ते
हा
हा.
नंतर ते चाळणीत धुवून घेतलं असं, पण ते शेवाळ निघालं नसतं.
तो ते नसतं
नाही नाही, ती घाण निघत नाही चा चाळणीमध्ये,
हा ना.
चाळणी तिथंच अडकून राहते ते.
हातानेच धुवायला लागत. हा
हा, मग एक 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 दोन दोन तीन तीन मासे असे घेऊन हातामध्ये ते शेवाळ काढायचं.
हो घ्यावं लागतं. आता पाहायचं फक्त आपण है ना ते.
हा हा हा
हा
हे बघा कुठे दिसत असेल ना पानं पाला वगैरे असेल ना, असे या
हा
हा, हिरवट वगैरे काढून टाकायचं.
टाईपमध्ये काढून टाकायचं. ते दोन तीन वेळा धुवायचं म्हणजे ते निघून जातात. पहिल्यांदाच साफ करतो मी तो. हे बघा हाताला घाण लागतो, हे शेवाळ लागलं बघा,
हा, ही अशी घाण नाही ती ना त्यात.
हे शेवाळे.
हे हे धुवून घ्यायचं.
हा, तर अशाच प्रकारे सगळे मासे धुवून घ्यायचे स्वच्छ.
हा.
आणि ह्याच्या पुढे जे मग आता ही आजीबाई आपल्याला या माशांची एक चांगली चमचमीत झणझणीत अशी रेसिपी तयार करून खायला घालणार आहे.
हा.
मी पण माझी पहिल्यांदाच खातो ही रेसिपी, म्हणजे हे मासे पहिल्यांदाच खाणार आहे.
हा.
बघूया कशी लागते.
आता हे चांगल्या प्रकारे धुवून घेतले, बनवण्यासाठी हे मासे तयार आहेत आता.
किती चमचे घ्यायचे आजी?
आता बघा, हे थोडं थोडं घ्यायचं सगळं उकळायला.
थोडीशी हळद.
हम्म. आता काय पाणी टाकलं का त्याच्यामध्ये?
हम्म हम्म पाणी टाकले.
हो, पाणी टाकले.
मग डायरेक्ट पाण्यामध्येच मिरची किती टाकली?
अर्धा चमचा पण नाही.
अर्धा अर्धा चमचा.
थोडं एकदम साधारण.
बरं, म्हणजे बरं.
नॉर्मल थोडे थोडे टाकले, अर्धा अर्धा चमचा.
नॉर्मल नॉर्मल.
हम्म. आता हे कोणकोणते मसाले? कांदा मसाला,
कांदा मसाला, संडे मसाला आणि धना पावडर, लाल मा लाल पावडर आणि
संडे मसाला, धने पावडर, लाल पावडर,
गरम मसाला, बरं, हळद आणि मिरची.
गरम मसाला, हळद हळद आणि हळद
हम्म.
म्हणजे हे सगळं अर्ध अर्ध घेतलं ना, हळद थोडीशी घेतली,
मिरची. हा, थोडीशी हळद.
थोडीच.
मी अर्धा अर्धा चमचे घेतले सगळे.
अर्धाच आहे मासे घे.
हम्म. आता मी डायरेक्ट उकळत्या पाण्यात टाकलं का हे सगळं?
हा, आता हे सगळं ना उकळत्या पाण्यात टाकायचं बघा.
हम्म, हम्म. आता जे आपण हे मासे पकडून आणले होते सगळे, त्याचे नावं तुम्हाला माहीतच आहे, सांगितली होती.
हा हा,
आता ते उकळत्या पाण्यात टाकलेले आजीने, आणि उकळत्या पाण्यातच आजीने मसाले टाकले सगळे. त्याच्यामध्ये कांदा पण टाकला का?
कांदा पण टाकला.
हो, कांदा पण.
कांदा, त्याला थोडं तेल वापरलं ना,
कांदा.
हो, तेल टाकायचं अजून.
टाकायचंय तेल शेवटला.
हो.
बरं, इकडली पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर आपल्याकडे बघ, पहिल्यांदा तेल टाकतात, नंतर कांदा फ्राय करतात, आणि हां याला थोडं उलटं करतात.
हा, हे याला नाही तसं करते ते.
हम्म, उलट करते म्हणजे.
हा, थांब बरं का.
म्हणजे पहिल्यांदा पाणी टाकून कांदा टाकलाय, नंतर मसाले टाकलेत आणि नंतर हे मासे टाकलेत.
आता आहे ना, हा,
बरं, ह्या भाजीमध्ये फक्त चवीनुसार बारीक मीठ वापरायचं.
मीठ नाही वापर. हा,
आता हे फक्त एक उकळी येऊन द्यायची का फक्त?
हम्म, लेकर.
एक उकळी येऊन द्यायची.
बरं ठीक आहे. आता पुढे काय करायचं?
आता ते येळून घ्यायचे बघा.
येळून घ्यायचं.
येळून घ्यायचं जसं शेवाय वेळतात तसं.
तसं येळायचं.
शेवयांचीच पद्धत करायची.
पद्धत आहे हा.
बरं बरं चालतंय, घ्या मग.
शेवायची.
हो, थोडी वेगळी पद्धत आहे बहुतेक, ही पद्धत मी पण पाहिली नाही अजूनही.
तिकडे गेले असे पडतील मासे.
आता हे येळलेलं म्हणजे आता हे पाणी बाजूला काढले, हे पाण्याचा काय उपयोग होतो का?
ते खातात, नाही तर मग टाकून देतात.
त्याचं नाही उपयोग. ते कडू लागतंय.
कडू लागतं का ते पाणी?
कडू लागते ना, ज्याला आवडतं ना ते
हां,
तेच खात.
खातात.
म्हणजे ते मसाले टाकले ते फक्त त्याचा कडवटपणा घालवण्यासाठी टाकले,
हा,
हो.
असं केलं का?
कडवटपणा म्हणजे असं नुसत्या पाण्यात येळलं ना, असं उकळलं ना पाण्यामध्ये तर त्याला चांगली चव येत नाही.
हां, बरं.
आणि असं मसाला मीठ सगळं टाकून जर उकळलं ना तर मग ते चवदार.
हम्म हम्म हम्म.
चांगली चव येते.
चवदार येते का? बरं, चला, वेगळी पद्धत पाहायला भेटलेली आपल्याला खरपुड या गावामध्ये.
सुनंदाबाई मारुती मशी.
बरं, आणि महेश तुमचा आपला स्वप्नील तुमचा कोण लागतो?
मुलगा.
मुलगा आहे का? अरे वा, मला माहिती नव्हतं, ओळख नव्हती झाली आपली.
हो.
बघा आता हे ना पार असं कोरडं येळून घ्यायचे पार.
हम्म, हम्म. हा, म्हणजे एकदम शेवयासारखं आपण जसं शेवया हे करून घेतो, शेवांचीच पद्धत.
शेवयासारखं, शेवयांचीच पद्धत. हा,
बर.
हा मसाला एवढा घ्यायचा.
एवढं घ्यायचं.
हा, आता हा मसाला एवढा घेतला, त्याच्यात धना पावडर, धना पावडर सगळं सगळं, मिरची पावडर, हा, आणि हा पण काळा मसाला, संडे मसाला आणि कांदा मसाला,
हा हा. बर, म्हणजे धना पावडर हे सगळे थोडं थोडं परत घ्यायचं सगळं. मिरची पावडर थोडी थोडी घ्यायची. हा काळा मग संडे मसाला आहे तो. हम्म. कांदा मसाला आहे
हळद
हा, आणि हळद.
आणि हा गरम मसाला आणि ती हळद थोडीशी घ्यायची.
हळद
थोडीच.
हळद जेवढी वापराल तेवढी चांगली असते बहुतेक.
चांगली असते
हो,
हां हां हां.
हळद आणि मीठ जेवढं वापरेल ना तेवढं चव येते.
चवीनुसार मीठ घ्यायचं. आता हे सगळे मसाले तुम्ही एकत्र घेतलेले आहेत.
हा हा, आता बघा मी सांगते तुम्हाला.
आता पुढे काय करायचं?
आता हा मसाला या याच्यावरती
हं, हं.
सोडायचं,
सोडायचा असा बघा, असं सोडलं ना,
बर. हां हां.
हलवायचं चमचे हलवायचं.
बरं, हे हलवायचं.
चमचा नको,
हा, तसं हलवायचं.
असं हलवायचं बघा.
म्हणजे सगळा मसाला वापरायचा नाही का?
सगळा मसाला वापरायचा त्याला.
सगळा मसाला वापरायचा
हा, आता हा मसाला वापरला ना,
हम्म.
म्हणजे सगळीकडं सगळ्यांना लागावं म्हणून ते थोडं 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 थोडं.
लागावं म्हणून हलवायचं हलवायचं.
बर.
तेल घे वरून, तेल सोडायचं बरं का असं. बस बस बस, जास्त झालं.
हो ना.
तेल सोडलं वरून.
आता थोडंसं तेल टाकायचं का त्याच्यामध्ये?
हा, त्याच्यात.
बरं.
आणि आता पुन्हा चुलीवर ठेवायचं, गरम करून घ्यायचं.
हां.
आता पुन्हा गरम परतून घ्यायचे.
बरं, म्हणजे थोडंसं असं सुकं टाईप करायचं.
हा, परतून घ्यायचे पुन्हा.
बरं. तुमच्या भागात बहुतेक तेल जरा कमी वापरतात नाही का?
नाही नाही, याला आता याच्या नियमातच तेल
हां
भरपूर तेल झालं, नेमत झालं,
वापरायचं, भरपूर वापरतात
हां हां.
नेमत झालं वापरायचं.
पण याच्या नियमातच वापरायचं, जास्त नाही वापरायचं.
जास्त वापरलं तर ते जरा थोडं ऑइली वगैरे होतं.
हा, नियमातच वापरायचं.
हम्म हम्म हम्म.
ठीक, म्हणजे जेवढं तुम्हाला पुरेसं वाटेल एवढंच तेल घ्यायचं.
हा,
तेवढंच घ्यायचं.
बरं.
एवढंच घ्यायचं, जास्त तेलाचा पण वापर नाही चांगला.
हं. हां, हे आमच्या बायकांना पण सांगायला पाहिजे खरं.
<laughs>
पण आता थोडं थोडं कंट्रोलमध्ये आणलंय आम्ही तेल.
हो.
नाही तर आमच्या बाया डब्याचे डबे खाली करतात. बोला.
हे पाणी आटूस तोपर्यंत आहे ना याला परतून घ्यायचे.
आणि म्हणजे ड्राय झालं, ड्राय होतपर्यंत थोडंसं, म्हणजे सुक्कं होतपर्यंत हे करायचं.
हा, सुक होत
आणि नंतर ही आपली भाजी आता जवळजवळ तयार झालेली आहे का?
तयार झालेली. हा, सोपी.
बरं, एकदम सोपी भाजी आहे आणि एकदम मला तो पाच मिनिटात भाजी तयार झाली असं मला वाटतंय.
हा, पाच मिनिटातच तयार होते ही भाजी,
हां, खूप सोपी भाजी आहे. चला, आता झालं.
खूप सोपी आहे.
आता पूर्ण पाणी आटल्यानंतर आपण बघूया भाजीचा कलर कसा आला किंवा काय कसं आलं.
हा,
या ठिकाणी अजूनही स्वप्नील मसेच्या यांच्या घरी अजूनही चुलीचा वापर केला जातो. तुम्ही गॅस वापरत नाही का?
वापरतो गॅस.
वापर.
वापरतो, पण शक्यतो सगळा स्वयंपाक.
स्वयंपाक चुलीवर.
स्वयंपाक चुलीवरचा असतो आमचा.
अरे वा, आपल्याला आज चुलीवरचा तडका पाहायला भेटणार आहे.
हा,
चला, म्हणजे आज आपल्या रेसिपीला नाव द्यायला हरकत नाही, चुलीवरचा तडका. आज आपल्या सर्व भाज्या या चुलीवरच्या असणार आहेत.
तू बाहेर घे ना.
आपली ही भाजी आता ही तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही भाजी आता अशी दिसते. तर याच पद्धतीने ही माशांची भाजी करतात. अतिशय सुंदर असं त्याला स्ट्रक्चर आलेलं आहे. आता थोड्याच वेळाने आपण ही खायला घेऊया, चव कशी लागते ते बघूया.